नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, सिंधी कापूस बाजारभाव, अकोला कापूस बाजारभाव, घाटंजी कापूस मार्केट रेट. महाराष्ट्रात कापूस बाजारमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आज सर्वोत्तम बाजारभाव मिळाला 8400 रुपये. महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील मानवत असेल, सिंधी सेलू असेल, अकोला असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. यामध्ये बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी कापूस बाजारभावाचे अपडेट बघणार आहोत. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले. आता इथून पुढे बाजारभाव कसा असणार आहे? पारशिवनीमध्ये 1375 क्विंटल अवकाले 7850 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा पारशिवनीचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर 78 ते 80 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. समुद्रपूरमध्ये 1331 क्विंटल अवकाले 7600 रुपये ते 8250 रुपये. समुद्रपूरचा आजचा कापूस बाजारभाव 76 ते 83 रुपयापर्यंत समुद्रपूरचा आजचा कापूस बाजारभाव आहे. अमरावतीमध्ये 65 क्विंटल अवकाले 7800 ते 8050 रुपये. अमरावती कापूस मार्केट रेट सरासरी दर 78 ते 80.5 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये अकोला बोरगाव मंजू 58 क्विंटल अवकाले 7800 रुपये ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला बोरगाव मंजू या ठिकाणचा 78 ते 82 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. घाटंजीमध्ये LRA मध्यम स्टेपल 2500 क्विंटल अवकाले 7750 ते 8300 रुपये घाटंजीचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. देऊळगाव राजामध्ये लोकल क्वालिटी 1400 क्विंटल अवकाले 7900 रुपये ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा देऊळगाव राजाचा आजचा बाजारभाव सरासरी दर 79 ते 81 रुपये. उमरेडमध्ये 1206 क्विंटल अवकाले 8000 ते 8200 रुपये. उमरेडचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 80 ते 82 रुपयापर्यंत उमरेड कापूस मार्केट रेट आहे. सिंधी सेलूमध्ये लांब स्टेपल 1700 क्विंटल अवकाले 8120 ते 8290 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू मार्केटमध्ये 81 ते 83 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. मांडळमध्ये लोकल क्वालिटी 480 क्विंटल अवकाले 7850 ते 7900 रुपये. मांडळचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 78 ते 79 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये बघितलं, वर्धा मध्यम स्टेपल 400 क्विंटल अवकाले 7650 ते 8250. वर्धाचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 76 ते 83 रुपयापर्यंत कापूस बाजारभावाचे अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतं. हिंगणघाटमध्ये मध्यम स्टेपल 5500 क्विंटल अवकाले 7700 रुपये ते 8300 रुपये. हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 77 ते 83 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. वरोरा शेगावमध्ये 130 क्विंटल अवकाले 7700 रुपये ते 8100 रुपये. वरोरा शेगावचा आजचा कापूस बाजारभाव 77 ते 81 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट वरोरा शेगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वर्ध्यामध्ये मध्यम स्टेपल 400 क्विंटल अवकाले 7650 ते 8250 रुपये. वर्धा या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 76 ते 83 रुपयापर्यंतचा कापूस बाजारभावाचे अपडेट रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये बघितलं आपण तर वर्धामध्ये बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर आहे, 76 ते 82.5 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं तर येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.